अवैध गुटख्याच्या वाहतुकीवर पोलिसांची संयुक्त धडक कारवाई. 25,51,000चा गुटखा जप्त, 62 वर्षीय चालक अटकेत. शहादा पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त कारवाईत 25,51,500 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा ट्रकमधून जप्त करण्यात आलाय. ही कारवाई प्रकाशा गावाजवळील हनुमान मंदिराजवळ नाकाबंदी दरम्यान करण्यात आली. 25,51,000 रुपये किमतीचा अवैध गुटखा जप्त करण्यात आलाय. MH 31 CQ 4335 क्रमांकाच्या ट्रकमधून वाहतूक करत असताना जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखा व शहादा पोलिसांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली आहे. 62 वर्षीय आरोपी शागीर बेग सिकंदर बेग याला अटक करण्यात आली आहे. IPC 2023 व FSSAI कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदारांमार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की शहादा हद्दीतील प्रकाशा रस्त्यावरून एक ट्रकद्वारे प्रतिबंधित गुटख्याची चोरटी वाहतूक होणार आहे. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली व शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या सहकार्याने संयुक्त पथक तयार करण्यात आले. प्रकाशा गावाजवळील हनुमान मंदिर परिसरात नाकाबंदी दरम्यान संशयित ट्रक MH 31 CQ 4335 आल्याचे निदर्शनास येताच पोलिसांनी त्याला अडवले. वाहन चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर ट्रकची तपासणी केली असता प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये भरलेला मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित गुटखा आढळून आला. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत रुपये 25,51,500 इतकी आहे. ट्रक चालकाचे नाव शागीर बेग सिकंदर बेग, वय 62 वर्ष, राहणार अमरावती असे असून त्याच्या विरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 368/2025 नोंदवण्यात आला आहे. त्याच्यावर IPC 2023चे कलम 223, 274, 275, 123 आणि अन्न सुरक्षा व मानके अधिनियम 2006 अंतर्गत कलम 26, 27, 59 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत सहभाग घेतलेले अधिकारी व कर्मचारी: पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, स्थानिक गुन्हे शाखा प्रभारी निरीक्षक निलेश देसले, शहादा पोलीस ठाणे सहाय्यक अधिकारी व कर्मचारी PSI Bhuvanesh Marathe, police Naik Vikas Kapure, Purushottam Sonar, police constable Shoaib Shaikh, Bharat Ugale. 24 live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, शहादा, नंदुरबार.